नमस्कार, Purandar Reporterमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आहोत पुरंदर तालुक्यातील दक्षिण पूर्व भागामध्ये झिरपवस्ती गुळुंचे, गुळुंचेच्या वरती थोडंसं झिरपवस्ती म्हणून अ, एक छोटंसं गाव आहे. या छोट्याशा गावाच्या शेजारी एक तळं आहे. हे तळं अ, या पूर्व मौसमी मा- पावसामध्ये मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच पूर्ण भरलेलं आहे. यामुळे येथील शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्न तर मिटलाच आहे, पण पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मोठा जटिल होता. या उन्हाळ्यामध्ये इथं काही ठिकाणी टँकरच्या पाण्याची व्यवस्था करावी लागत होती, परंतु आता येथील बकरीवाले म्हणा किंवा शेतकरी म्हणा, अ, गुरवाले म्हणा, यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या पूर्वमौसमी पहिल्याच पावसात अ, बऱ्याच अंशी मिटला आहे. हे तळं आता पूर्णपणे भरून ओसंडून असं वाहत आहे. लोकांचं म्हणणं असं येत आहे की इथं आता बकरीवाली आहेत, बकरीवाली सांगत होती की मे महिन्यात पहिल्यांदाच तळं भरलं ही, त्यामुळे इथलं पिया पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा बेकार होता आता. म्हणजे अ, बकरीवाली ना इथनं पाच पाच किलोमीटर अ, खाली त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी, बकऱ्यांना पाणी पाजायसाठी जावं लागायचं. परंतु आता अ, हे तळं भरल्यामुळे ना या बकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न, आता चराईचा प्रश्न थोडा बऱ्याच अंशी यांचा मिटलेला आहे. आता तळं भरलंय, पण इथं बकरीवाले आल्यात काय, आपण बकरीवाल्यांना सुद्धा विचारू की बाबा अ, हे तळं भरलंय या, आता तुमच्या काय काय सोयी झाल्या, या पाण्यामुळे काय काय सोयी होत्यात, बाबा पाण्याचा प- प्रश्न मिटलाय का, किंवा यांची शेती सुद्धा इथं असेल, शेतीचा काय प्रश्न आहे या, त्यामुळे त्यांच्याकडून आपण विचारून घेऊया जरा. तळं भरलंय आता, त्यांना वाटतंय, आपल्याला वाटतंय की बाबा तळं भरलं म्हणजे यांच्या लोकांचा प्रश्न इथला मिटला, पण त्यांचं म्हणणं काय येतंय ते सुद्धा आपण बघायला पाहिजे ना, आपण त्यांनाच विचारूया. पूर्वमौसमी पावसाने काही ठिकाणी अ, पिकांची नासाडी केली, तर काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मिटवला गेलेला आहे. आपण आहोत पुरंदर तालुक्यातील दक्षिण पूर्व भागामध्ये झिरपवस्ती या ठिकाणी. या झिरपवस्तीमधील येथील तळं पहिल्याच पावसात पूर्णपणे भरलेलं आहे, ओसंडून वाहत आहे हे तळं. येथील अ, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जसा जटिल होता तसा जनावरांच्या पाण्याचा प्रश्न देखील जटिल होता, परंतु आता या तळ्यामुळे येथील पिण्याच्या पाण्याचा अ, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बऱ्याच अंशी मिटून शेतीचा पाण्याचा प्रश्न देखील बऱ्याच प्रमाणात मिटला आहे. आपल्याबरोबर या तळ्याच्या कडेलाच आता बकरी चरताना दिसत आहेत, यांच्या खाण्याचा प्रश्न देखील अ, निर्माण झालेला होता, परंतु बऱ्यापैकी आता इथं फुटवे निघालेले आहेत गवताला. आपल्याबरोबर अ, बकरीवाले आहेत. नाव काय आहे आपलं?
माझं नाव रामभाऊ लक्ष्मण वाघापुरे, मी राहणार इथलाच आहे जिरी पोस्ती.
बर.
यंदा पाऊस भरपूर झाल्यामुळं एक फायदा झाला, नाही तर प्यायच्या पाण्याची बी अडचण होती.
बर बर बर.
आता एक पाऊस झाला, नाही तर लय अवघड परिस्थिती होती. उगा कॅनेल खालनं लिफ्टी आल्या त्या इरवाली, त्याच्यावर आम्ही पाणी पाजत होतो.
हा, पाणी पाजत.
हो.
मला एक सांगा, तुम्ही मे महिन्यात पहिल्यांदाच तळं भरले असं कळतंय आम्हाला, म्हणजे हे तळं भरायला साधारण किती दिवस लागायचे?
नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदाच. हे पाऊस काळा चालू झाला ना की दिवाळीपर्यंत हे तळ भरायला लागायचं.
हा, बर बर.
पण औंधा पहिल्यांदाच भरलंय मे महिन्यामध्ये.
मे महिन्यामध्ये याचा काय फायदा होतोय आपल्याला?
मग याचा फायदा बकऱ्यावाल्यांना, खाली एक शेती एक शंभर एक एकर गुळूंच्या पर्यंत ह्याचा फायदा होतो.
हं.
एवढंच की शासनाने काय करायला पाहिजे, याची खोलीकरण करा केली पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
बर बर बर. खोलीकरण खोलीकरण केल्यानंतर पाणी साठा वाढतोय तुमचा म्हणायचं.
भरपूर पाणी साठणार मग.
बर.
हो, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आता तुमचं या तळ्यात जे पाणी साचतंय त्याचा शेतीला कशा प्रकारे फायदा होतो? म्हणजे याच्या तळ्याच्या खालच्या बाजूला विहिरी वगैरे खणलेल्या आहेत कशा?
हा, विहिरी आहेत, त्यामुळं फायदा होतो.
बर.
विहिरी असल्यामुळं ना ह्याचं पाझर चालू राहतो.
चालू राहतो.
हा.
काय काय पिकं येतं खाली आता?
खाली ऊस आहे, डाळिंब आहेत, कांदे आहेत, बाजरी आहेत, काही लोकांची ऊस आहेत.
बर. हं. आता जोरात पाऊस झालता का आता का त्याचा काय झाला, पिकांवर काय परिणाम झाला?
नुकसान झाले.
काय काय नुकसान झालं?
काय कांद वाहून गेलं, मनी कांद लोकांनी लावलेलं, भिमून गेलं कुजून.
बर. बर.
तंबाटी माझी एकरभर तंबाटी गेली, संपली.
संपली तंबाटी.
लय नुकसान झाली पावसा.
आता बकरी चारताय तुम्ही, मग बकऱ्याचं कसं काय काय वाटतंय आता बकऱ्यांना खायला बिला चालू होईल म्हणायचं आता हे?
आता हे पाऊस झाल्यामुळं होणार हिरवा चारा. आता एक दिवाळीपर्यंत नाही बकरीची अडचण, पण उन्हाळ्यात लय अडचण होती.
हा. उन्हाळ्यात.
हम्म.
मग आता हे तळ ज्यावेळेस भरलेलं नव्हतं त्यावेळेस मग चारायचा पाण्याचा प्रश्न कसा होता?
हे काय असं बाग आहे त्यातनं जायचो खाली कुठं गुळूंच्या परीन, तिकडे दिवस काढत होतो.
बर. असं आहे.
हा, लय आमचा पाऊस भरपूर मे मध्ये झाल्यामुळं तळ भरल्यामुळं ते बी आनंद आहे आम्हाला.
हा, बर.
एवढंच की पा पाऊस नव्हता तर आम्ही गुळूंच्या पर्यंत जायचो, पाच सहा किलोमीटर पाणी पाजायला ह्याला.
बर.
ते मोठी अडचण होती. एकदा पाऊस झाल्यामुळं आम्हाला वाईट बरं वाटलंय.
हा.
शेतीची बी लय नुकसान झाली, बकरी लंगडी झाली.
बर.
बकरी अजून माझी चाला ना तर हे काय लंगडी झाल्यात सगळी. हे पावसाने नुकसान बी केली आणि फायदा बी झालाय.
फायदा.
त्यामुळं.
बरोबर. कर्नलवाडीचे माजी सरपंच आहे सुधीर निगडे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या तळ्यामध्ये पाणी आलंय, मग याचा फायदा तोटा काय आहे का नक्की? सरपंच नमस्ते, काय सांगताल?
नमस्ते.
अं, आता तुमचं झिरप वस्तीवरलं तळ भरलंय.
दोन वर्षाच्या आयुष्यामध्ये मी मला जसं कळतंय तसं तीस ते बत्तीस वर्षात मे महिन्यामध्ये कधीच असं तळं भरलेलं नव्हतं आणि आत्तापर्यंत त्या तळ्याचं सुद्धा खोलीकरण केलं नव्हतं.
हं.
पण दोन वर्षापूर्वी मी सरपंच असताना खोलीकरण करताना त्याच्यात आत्ता पाण्याचा साठा एवढा तयार झालेला आहे की खालचे एक शंभर एक एकर जमीन लोकांची पाण्याखाली म्हणजे प- पाणी त्या लोकांना उपयोगी पडेल. आत्ता ह्या ज्या मे महिन्यात जर भरलेलं जर असेल तर ह्या लोकांना पुढच्या मार्च एप्रिलपर्यंत लोकांना ह्या पाण्याचा शंभर टक्के फायदा होईल.
हं.
ह्या पावसाचे दो एक फायदा झाला आहे तसा तो तोटाही झालेला आहे.
हं.
अचानक पाऊस झाल्यामुळं लोकांच्या जे काय पिकांचे प्लॅनिंग होते की फळबाग असेल किंवा काय असेल तर त्याचं नियोजन लोकांना व्यवस्थित करताना आलेलं आणि फक्त ह्याचा एक फायदा झालेला आहे की जे ऊसाची पिकं आहेत लोकांची उभी ती जळून चालली होती, त्याचा त्या लोकांना शंभर टक्के फायदा आहे.
हं.
पण फळबाग आणि तरकारीच्या बद्दल जर बोललं तर ह्या दोन्ही गोष्टीला लोकांचा तोटा झालेला आहे ह्या पावसापासूनचा.
हं. मला एक सांगा, अं, इथं काय काय ठिकाणी टँकरचे पाण्याची टँकरची व्यवस्था करायला लागत होती, त्या त्याच्या त्याच्या त्यामुळं या पावसाचा फायदा झाला का?
अ, तसं तर बघितलं तर आता ग- ग- गावाला टँकरचा पाण्याचा प- पुरवठा करावा लागत होता. तर आता दोन्ही गावं गुळूंची आणि कर्नवडी असे स्वयंभू किंवा जेणेकरून कॅनलवरनं त्यांच्या अ, जल अ, ह्या ज्या स्कीम चालू आहेत.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अ, ह्या पाण्याचा मेंढपाळ इथला जो समाज आहे हा जास्त प्रमाणात आहे आणि त्यांचे उन्हाळ्यात जे लोकांचे हाल होतात पाणी पिण्याचे की बाबा ते लोकांना ह्या तळ्यावर बा चार चार पाच पाच किलोमीटर पाणी पाजायला लोक बर- ब- बकऱ्यांना वगैरे जावं लागतं, तर तो हा प्रसंग ह्या वर्षी त्याच्यात येणार नाही.
हां. हं. पुरंदरच्या दक्षिण पूर्व भागामध्ये हा झालेला पूर्वमौसमी पाऊस पाऊस काही ठिकाणी खुशी घेऊन आलेला आहे तर काही ठिकाणी दुःख देखील घेऊन आलेला आहे. परंतु हे तळ्यामुळं खालच्या शंभर एकराला फायदा होतोय असं येथील माजी सरपंचाचं अं, म्हणणं येते. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.